नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासमोर एक प्रश्न घेऊन आलेला आहे जो की STI 2015च्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. प्रश्न आहे जमीन महसूल पद्धतीविषयीचा आहे. प्रश्न आहे, ब्रिटिशांनी महाराष्ट्रात रयतवारी पद्धत का लागू केली? मित्रांनो, ब्रिटिशांनी भारतात वेगवेगळ्या जमीन महसुलीच्या पद्धती लागू केल्या, ज्याच्यामध्ये जमीनदारी पद्धत असेल, कायमधारा पद्धत ज्यालाच कायमधारा पद्धत म्हणलं जातं, रयतवारी पद्धत असेल, महलवारी पद्धत असेल, मिरासदारी पद्धत असेल. ह्या पद्धतींवर हमखास प्रश्न विचारले जातात. प्रश्न पाहूयात काय आहे आणि त्याची विधानं काय आहेत बघा. ही पद्धत कशासाठी लागू केली? ती जमीनदारीला आळा घालण्यासाठी, अगदी बरोबर आहे. दुसरं, कायमधारा पद्धतीमधील दोष दूर करण्यासाठी ही रयतवारी पद्धत आणली होती, हेही विधान दुसरं बरोबर आहे. तिसरं, जमिनीची मोजणी करण्यासाठी. नाही मित्रांनो, ही पद्धत जमिनीची मोजणी करण्यासाठी नव्हती, तर महसूल गोळा करण्यासाठीची पद्धत होती. आणि चौथं विधान त्यांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांचा फायदा करण्यासाठी. नाही तर शेतकऱ्यांचा फायदा नव्हता करायचा, तर याच्या माध्यमातून काय करायचं होतं, ब्रिटिशांना महसूल गोळा करायचा होता, मध्यस्थ दूर करायचे होते. तर या प्रश्नाचं उत्तर येईल अ आणि ब बरोबर. अशाच प्रश्नांसाठी इन्फिनिटीचं पेज लाईक करा.